यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घ्या. श्री गणेशाची मूर्ती कशी असावी आणि त्याबाबतचे शास्त्रानुसार काही नियम आता आपण जाणून घेणार आहोत. श्री गणेशाची स्थापना करताना खालील गोष्टींची काळजी नक्की घ्या. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत. एक, गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणून तिची स्थापना केली जाते. मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती पूजेसाठी शुभ मानली जाते. याशिवाय सोने, चांदी, तांबे इत्यादींपासून बनवलेल्या मूर्तीचीही तुम्ही स्थापना करू शकता. पूजेमध्ये केवळ प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं अश अशुभ मानलं जातं. त्यामुळे अशी मूर्ती घरात न आणण्याचा प्रयत्न करा. दोन, गणपतीची मूर्ती खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेच्या गणपतीला वाम वामुखी गणपती म्हणतात. वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणे शुभ असते. डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करणे सोपे असतं असं म्हटलं जातं. मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. असं मानलं जातं की डाव्या बाजूला सोंड वाहणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो. तीन, सध्या लोक सर्व प्रकारच्या गणेशाच्या मूर्ती घरी आणून आणू लागल्या आहेत. आपल्या बाप्पाची मूर्ती वेगळी असावी अशी प्रत्येकाची प्रत्येकाची इच्छा असते. पण गणपतीची पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती असणे शुभ मानली जाते. त्यामुळे पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती ठेवण्याचा प्रयत्न करा. चार, डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादींशी संबंधित साधकांच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. उजव्या बाजूला सोंड असलेल्या गणपती बाप्पां गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात, ज्याची पूजा केल्याने भक्ताला त्यांच्या शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. पाच, ऑफिससाठी गणपती आणताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. ऑफिस किंवा दुकानासाठी उभे असलेले बाप्पा जास्त शुभ मानले जातात. असे म्हणतात की अशा मूर्तीची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारे उघडतात. सहा, संतान प्राप्तीसाठी घरात गणपतीच्या बाल स्वरूपाची प्रतिष्ठा स्था प्रतिष्ठापना करावी. बाल गणेश तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. सात, गणेश चतुर्थी रोजी गणपती बाप्पाला तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही याची खात्री करा. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर एका हातात मोदक प्रसाद आणि दुसऱ्या हातात वरमुद्रा असावी असे मानले जाते. आठ, सिंहासनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची पूजा करणं शुभ मानलं जात मानलं जातं. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती खरेदी करा. नऊ. वास्तुशास्त्र वास्तूनुसार घरामध्ये गणेशाची मूर्तीची संख्या कधीही तीन, पाच, सात किंवा नऊ अशी असू नये. त्याऐवजी तुम्ही दोन, चार किंवा सहा यांसारख्या समसंख्येत गणपतीच्या मूर्ती घरात ठेवू शकता. दहा. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. वास्तूनुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर द्वारासमोर गणपतीची मूर्ती समोर आणि उजवीकडे ठेवल्याने घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात आणि सुख समृद्धी नांदते. अशा प्रकारे आपण पाहिलंच की श्री गणेशाची मूर्ती कशी असावी, मूर्तीची स्थापना करताना या दहा गोष्टींची काळजी घेणं किती महत्त्वाचं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती आपण पाहिली आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.